नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते इयत्ता 7वीसाठी होत आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, या निवड चाळणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून आज आपण घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 35 आणि यामध्ये पदार्थ, वस्तू, अपमार्जके या घटकाविषयी आपण काही प्रश्नांचा सराव या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला मग आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया आणि स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे. प्रश्न क्रमांक 1, पदार्थाची वैशिष्ट्ये ही त्याच्या अवस्थांवर आणि कणांच्या संरचनेवर अवलंबून असते, हे कोणी दाखवून दिले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे जे विलार्ड गिब्स. प्रश्न क्रमांक 2, बर्फाला उष्णता मिळाली की तो वितळू लागतो, याला टिंबटिंब म्हणतात. तर या प्रक्रियेला विलयन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 3, प्रत्येक पदार्थाचा विशिष्ट उत्कलन बिंदू असतो, तोच टिंबटिंब बिंदूही असतो. तर उत्कलन बिंदू आणि तोच त्याचा संघनन बिंदूही असतो. प्रश्न क्रमांक 4, काही पदार्थांवर ताण किंवा दाब दिल्यास त्यांचा आकार बदलतो आणि ताण काढून घेतल्यास ते पदार्थ मूळ स्थितीत परत येतो, या गुणधर्माला काय म्हणतात? तर या गुणधर्माला स्थितिस्थापकता असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 5, स्थायीरूप पदार्थाचे द्रव न होता ते थेट वायू अवस्थेत रूपांतर होणे या अवस्थांतराला काय म्हणतात? तर संप्लवन असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 6, ज्या पदार्थातून पाहिले असता पलीकडची वस्तू दिसते त्या पदार्थाला टिंबटिंब म्हणतात. तर पारदर्शक पदार्थ असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 7, कापूर हा टिंबटिंब पदार्थ आहे. तर संप्लवनशील पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक 8, तुरटीचा उपयोग कशासाठी करतात? तर जलशुद्धीकरण करण्यासाठी तुरटीचा उपयोग करतात. प्रश्न क्रमांक 9, डांबरगोळी हा पदार्थ हा टिंबटिंब पदार्थ आहे. तर संप्लवनशील पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक 10, टूथपेस्टमधील प्रमुख घटक कोणता? तर कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम, हायड्रोजन आणि फॉस्फेट हा टूथपेस्टमधील प्रमुख घटक आहे. प्रश्न क्रमांक 11, जगातील पहिली व्यावसायिक टूथपेस्ट कोणी बनवली? तर कोलगेट या कंपनीने न्यूयॉर्क येथे 1873 साली बनवली. प्रश्न क्रमांक 12, अपमार्जक म्हणजे काय? तर मळ काढून टाकणारा पदार्थ म्हणजेच अपमार्जक त्याला असं म्हटलेलं आहे.
प्रश्न क्रमांक 13, निसर्गनिर्मित अपमार्जक कोणते? तर रिठा, शिकेकाई हे निसर्गनिर्मित अपमार्जक आहेत. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या प्रकारचा साबण कपडे धुण्यासाठी वापरतात? तर कठीण साबण हा कपडे धुण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या प्रकारचा साबण स्नानासाठी वापरतात? तर मृदू साबण हा स्नानासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 15, संश्लिष्ट अपमार्जक कशापासून बनवतात? तर स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिनपासून संश्लिष्ट अपमार्जक बनवतात. प्रश्न क्रमांक 16, पृष्ठ सक्रियतेचा परिणाम कोणता? तर फेस येणे हा पृष्ठ सक्रियतेचा परिणाम आहे. प्रश्न क्रमांक 17, जलीय सिमेंटचा शोध कधी लागला? तर 1756 साली या जलीय सिमेंटचा शोध लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि याच घटकावरील आपण आणखी काही प्रश्न संदर्भ साहित्याच्या मदतीने शोधून आपण त्याची तयारी करायची आहे. तर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक ही आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.